हां, व्हॅलेंटाईन डेसाठी नाही म्हणत आहे मी, काल आहे ना.
मी एवढा सगळा तुझ्यासाठीच आहे, बाकी कोणासाठी?
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. म्हणजे तुम्हा सर्वांना माहिती आहे आपल्या व्लॉगची सुरुवात सकाळीच होते. बुधवारचा दिवस आहे, वाजले तर सकाळचे साडेसहा पावणेसात होऊन गेले असतील. तर माझं जे नेहमीचं काम आहे ना ते चालू झालं होतं आणि भाग्या आणि शेरू यांची मस्ती ते चालली होती. एकाच खेळण्यांवरनं दोघांची भांडणं हे त्यांचं नेहमीचं आहे. आणि त्या खेळण्यांची अवस्था बघा, सगळं तोडून फाडून सगळं झालेलं आहे. तर एक गंमत तुम्हाला मी सांगते, आज शेरूने आज काय केलं ते सांगते. सकाळी की नाही कुणाल उठला आणि तो भाग्याला घेऊन आहे ना गेला खाली. शेरू त्यावेळेस झोपलेला होता. कुणालचे बाबा त्यांच्या कामाला निघून गेले आणि मी सकाळी उठले आणि माझं आवरण्यासाठी मी गेले बाथरूममध्ये. आणि आता शेरू होता हॉलमध्ये एकटा झोपलेला आणि त्याला अचानक त्याला जाग आली आणि मग तो सगळीकडे शोधायला लागला की घरामध्ये कोणच दिसत नाही आहे, आई नाही, बाबा नाही, दादा नाही आहे, भाग्या पण नाही आहे. नाही तर भाग्या बघा असतो ना त्या जोडीला. आणि तो एकदम घाबरला घाबरला आणि तो असं वेगळ्याच प्रकारे ना भुंकायला लागला. म्हणजे दोन वेळा भुंकला तो आणि त्याचं भुंकणं ऐकून मी समजले की हा आता घाबरलेला आहे आणि सगळ्यांना शोधतोय. त्याला असं वाटलं की सगळेजण मला सोडून गेले एकट्याला टाकून. मी पटकन बाथरूममधनं बाहेर आले आणि त्याला इतके लाड केले त्याचे ना, खूप बिचारा घाबरला होता हो. म्हणजे मी सुद्धा इतकी घाबरली ना की काय झालं ह्याला, कारण त्याचं भुंकणंच वेगळ्या प्रकारचं होतं. म्हणजे आता इतके महिने झाले, तो जवळजवळ वर्ष व्हायला आला तो आपल्याकडे आहे, पण अशा प्रकारे तो कधीच भुंकला नव्हता. त्याच्यामुळे मी समजले की हा घाबरलेला आहे आणि सगळ्यांना शोधतोय. आता त्यावेळेस माझ्या हातामध्ये कॅमेरा नव्हता, त्याच्यामुळे पटकन असं कॅप्चर नाही करता आलं. पण बघा कसं मुक्या प्राण्यांचं कसं असतं ना, म्हणजे हे एक नवीन मला आज समजलेलं आहे. खूप लाड केले त्याचे. आणि कुणालच्या बाबाला पण मी आल्यावर सांगितलं, दा परत दादाला पण सांगितलं कुणालला की असं असं त्याने केलं म्हणून त्यांनी. म्हणजे कधी कधी बघा तुमच्या कमेंट्स पण असतात की प्रिया त्यांना गावाला घेऊन जा मुंबईमध्ये, म्हणजे गावी राहिलेले आहेत ते. पण खरं सांगू का, त्यांचा जन्म की नाही मुंबईचा आहे, म्हणजे मुंबईहून ते गावी आलेले आहेत भाग्या आणि शेरू. आणि आत्ता त्यांना सवय झालेली आहे गावची. त्याच्या कधी कधी असं मला पण थोडंसं असं वाईट वाटतं की गावी ते कसे असे फ्रीमध्ये जगणं होतं त्यांचं, मुक्त, म्हणजे कुठे पण जाऊ शकत होते, काही पण करू शकत होते. पण इथे तसं नाही आहे. एवढ्या छोट्याशा घरात त्यांना राहावं लागतं आणि ह्या गोष्टीचं मला कधी कधी खूप वाईट वाटतं. म्हणजे कालचीच गोष्ट घ्या, काल अगदी अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी आलं. कधी असं मला वा वाटतं की नाही त्यांना पण असं गावी न्यायला पाहिजे, पण आता एखाद दिवसासाठी आपण जायचं आणि त्यांची पण ओढाताण होते, त्याच्यामुळे नाही जमत आहे. पण लवकरच आपण त्यांना पण बघा गावी नेणार आहोत फिरण्यासाठी.
तर इथे नेहमीप्रमाणे माझं बघा रुटीन चालू झालेलं आहे. कुणालचा टिफिन पण करायचा होता. तर सगळ्यात आधी वाघ्या आणि शेरू यांचं जे पाणी प्यायचं भांडं आहे ना ते घासून ते स्वच्छ पाण्याने भरून ठेवलं आणि नंतरला थोडंफार म्हणजे किचनचं आवरलं, म्हणजे पीठ वगैरे मळून ठेवलं, कारण टिफिनची तयारी पण मला करायची होती. आणि म्हटलं आंघोळ करून घेऊया म्हणून इथे कपडे बॅगेमध्ये काढायला सुरुवात केली. कुणालची आंघोळ बघा झाली होती.
सुरुवात करू का इकडनं सुरुवात करू? बघा वेगवेगळ्या अँगलने सगळी घरातले आमच्या माणसं बघा दिसत आहेत. हा बघा माग्या शेरुकडे झोपलेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. नेहमीचं रुटीन बघा आपलं चालू झालेलं आहे. तर कुणालच्या बाबा की नाही कांदा टॅमॅटो सगळं कापायला घेतलेलं आहे. आज ते भुर्जी बनवतात कुणालसाठी. म्हणजे त्याला टिफिनला द्यायचे ना, आणि त्यांच्या हातची भुर्जी ना खूप छान बनते म्हणून ते बनवतात. म्हणजे नेहमी तेच बनवतात. इकडे बघा जरा सगळेजण बघतायत.
हम्म, काम करतो काम काम.
<laughs> आत्ताच आले ते आणि थोडीशी भाजी वगैरे पण घेऊन आलेले आहेत. त्यांना एक दोन वस्तू सांगितल्या होत्या आणायला, ते असं काय काय उचलून घेऊन आले. ते भाजी वगैरे मला आता साफ करून ठेवायचं आहे. टिफिन म्हणजे अर्धा करून झालं आहे, चपात्या वगैरे करून झाल्या आहेत आणि फक्त भाजी करायची बाकी आहे. खरं म्हटलं तर मला आता जायचं होतं बाहेर, कुणालचं एक काम होतं, पण थोडंसं जरा चेंज झालं. आता तो बघतोय जरा ऑनलाईन होतं आहे का, जर ऑनलाईन होत असेल तर म्हटलं बाहेर जायची गरज नाही आहे, त्याच्यामुळे जरा थांबले मी. म्हणून पटापट सगळं आहे ना म्हणजे टिफिनचं बाजूला ठेवलं होतं आणि स्वतःचं माझं पहिलं आवरून घेतलं. बघते आता जर का नाही झालं ऑनलाईन तर बाहेर जावं लागेल मग. होतं का रे?
होऊन जाईल, होऊन जाईल, होईल लगेच होईल.
चला भुर्जी बनवूया. आणि अजून एक गोष्ट, आज तारीख किती आहे? आज तारीख किती आहे? चौदा तारीख आहे ना आज.
हा, व्हॅलेंटाईन डे आहे.
हां, व्हॅलेंटाईन डेसाठी नाही म्हणत आहे मी. काल आहे ना व्हॅलेंटाईन डे काय आता आपलं झालं, त्यांना मी काल म्हणाले तर नाही आता काय आपण कधी केलेलं आहे का असं त्यांचं ते त्याच्यामुळे सोडून दिलं मग जाऊ दे. म्हणजे आता हल्लीची मुलं करतात ना, पहिला काय नव्हतं ना व्हॅलेंटाईन डेचं, ते आता वयस्कर झाले कुणालच्या बाबा. तर करिश्मा आहे ना, तिचा काल वाढदिवस होता तेरा फेब्रुवारीला, म्हणजे काल ती आली होती. म्हणजे थोडंसं ती बाहेर गेली होती काल, त्याच्यामुळे तिला लेट झालं यायला, म्हणजे सेलिब्रेशन करायचं होतं ते राहून गेलेलं आहे. तर आज ती येणार आहे, मग संध्याकाळी कदाचित छोटीशी पार्टी आमची होणार आहे. आता ते घरात का बाहेर ते काय माहीत नाही आहे, पण येईल ती संध्याकाळी, तर ते थोडंसं तुमच्या शेअर करीन मी. चला आता पटापट जरा हे टिफिनचं बघते आणि भाजी वगैरे ना ती सगळी साफ करून ठेवते मी. काय काय आणलेलं आहे बघा, काकडी आणलेली आहे, फ्लावर,
आता हे टोमॅटो बघ,
हे वांग आहे भरीत करायला.
टोमॅटो कसा क्वालिटीवाला टोमॅटो बघ ना.
टॅमॅटो आणलं इथं,
हम्म.
त्यांना एक वस्तू सांगितलेली. टॅमॅटो स्वस्त झालेत, कसे किलो आहेत?
नाही, टोमॅटो नाही, पन्नास रुपये किलो आहेत.
अच्छा, टॅमॅटो पन्नास रुपये किलो बघा. मेथी, कांद्याची पात आणि कोथिंबीर. कोथिंबीर आणली बरं झालं. चला पटापटा नाही जरा साफ करून घेते मी. तोपर्यंत कुणालच्या बाबा की नाही कटिंग करतायत. आणि आपले दोघं जण बछडे तुम्हाला दाखवते मी कसे झोपलेत. तर शेरू बघा कसं झोपलाय तो, तो बघा एकदम गाढ झोपलाय. आणि हा बघा स्वतःच्या अंथरुणा सोडून दुसऱ्याच अंथरुणावर झोपलेत.
तर कधी कधी बघा एखादी वस्तू म्हणजे प्रत्येकालाच जमेल असं नाही. तर बुर्जी हा प्रकार आहे ना तो मला जमत नाही आहे. म्हणजे खूप वेळा मी ट्राय केलं, पण कुणालचे बाबा ज्या पद्धतीने करतात, म्हणजे पद्धत सेम आहे पण ते जेव्हा बनवतात ना ती जी टेस्ट असते ना तशी टेस्ट माझ्या बुर्जीला येत नाही. त्याच्यामुळे कुणाल मला स्पष्ट सांगतो की आई बुर्जी बाबाला बनवायला सांग, तू बनवू नको. त्याच्यामुळे बुर्जी आणि कांदा भाजी वगैरे बघा असते ना ते पण कुणालच्या बाबा खूप छान बनवतात. हे दोन पदार्थ आहेत ना ते कुणालच्या बाबाच घरामध्ये तयार करतात. आता गावी असताना तुम्ही बघितलं असेल बऱ्याच वेळा भजी वगैरे बघा ते शेअर केले होते. मग हे तळणीचे वगैरे प्रकार असतात ना ते त्यांना खूप चांगल्या प्रकारे जमतात. माझं काही नाही, मला फक्त इतकंच माहिती आहे की एक पदार्थ मला आज कमी करायचा आहे. म्हणजे भाजी आज कुणालचे बाबा करणार होते, त्याच्यामुळे एका म्हणजे आराम हा मी विचार करते. <laughs> तर इथे कुणालच्या बाबांनी कढई ठेवलेलं आहे, त्यात टाकलेलं आहे अमूल बटर. म्हणजे थोडंसं अमूल बटर टाकलं त्यांनी आणि तेल असतं ना ते टाकलेलं आहे. त्यात का मिरची, कांदा, टोमॅटो आणि सर्व मसाले, म्हणजे तिखट मसाला आहे, हळद आहे, गरम मसाला थोडासा, हे चांगलं टाकून असं व्यवस्थित आणि छान प्रकारे असं मॅश करून घेतलं. म्हणजे चांगलं जो मसाला ना चांगला शिजून घेतला. नंतर त्यात चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. म्हणजे जितकं चांगलं मॅश करता येईल ना तितकं मॅश ते करतात ते. आणि नंतरला त्यात अंडी फोडून टाकायची. आता इथे मला वाटतं पाच ते सहा अंड्यांची भुर्जी करणार होते. कुणाला टिफिनला पण न्यायची होती, प्लस कुणाला की नाही खायची होती. कुणाला भुर्जी हा प्रकार खूप आवडतो, म्हणजे ऑमलेटपेक्षा भुर्जी त्याला भरपूर अशी आवडते. आणि सर्व पदार्थ टाकून झाल्यानंतर इथे सगळं असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि छान प्रकारे असं मॅश करत जायचं. म्हणजे हे त्यांचं ते मिक्स करायचं काम असतं ना सतत त्यांचं चालू असतं भुर्जी करताना. तर इथे छान प्रकारे असं त्यांनी मिक्स करून घेतलं. वरून थोडंसं अजून त्यांनी त्यात आहे ना तेलसुद्धा ॲड केलं. म्हणजे तेलाचा हात थोडासा जास्त आहे कुणालच्या बाबांचा. म्हणजे जेवण जेवण असं नाही, एखादा पदार्थ काही पण ते तयार करतात ना तर तेलाचं प्रमाण थोडंसं त्यांचं जास्त असं टाकायचं. आणि भुर्जी तयार झाल्यानंतर सगळ्यात शेवटी इथे त्यांनी टाकलेली आहे कोथिंबीर. आणि खूप टेस्टी अशी भुर्जी बघा तयार झाली होती. ती कुणालने खाल्लीसुद्धा, टिफिनमध्ये सुद्धा नेलेली आहे. तर घरातलं सगळं रुटीन आटपून झाल्यानंतर, म्हणजे सगळं काम झाल्यानंतर इथे मी जे केळफूल बघा गावावरनं आणलं होतं ना ते म्हणजे केळ्याचं बोंड ते मी साफ करायला घेतलं. आता थोडंसं सुकल्यासारखं होतं, म्हणजे वरची जी फुलं होती ना ती थोडीशी सुकल्यासारखी होती, ती थोडीशी काढून टाकली. आणि आतल्या साईडला सगळं चांगलं होतं. तर म्हटलं साफ करून ठेवूया, कारण बऱ्याच वेळ बघा जातो केळफुलं म्हणजे साफ करताना. आता गावी असताना ही भाजी बऱ्याच वेळा मी शेअर केलेली आहे तुमच्याशी आणि भरपूर अशी खाल्लेली आहे भाजी. आता हे जे केळ्याचं बोंड आहे ना ते मी आवर्जून घेऊन आली, कारण भाजी म्हटलं बरेच महिने झाले खाल्लेली नाही आहे. मला वाटतं दोन अडीच महिने झाले भाजी खाल्लेली नाही <laughs> केळफुलाची. म्हटलं बनवूया आपण, त्याच्यामुळे थोडासा वेळ होता आणि मग ही मी घेतलेली आहे साफ करायला. म्हणजे केळफुलं कसे असतात, ते कसं तयार करतात, म्हणजे साफ कसं करतात, हे सगळं मी गावाला जाऊन शिकलेले आहे. मला काहीच या गोष्टी माहिती नव्हत्या. मग तिथे जाऊन म्हणजे बहुतेक सर्व पदार्थ म्हणजे जे पारंपरिक पदार्थ आपण म्हणतो ना ते गावी जाऊन मी शिकलेले आहे. आणि आत्ता ह्या गोष्टीचं सगळं म्हणजे बघा सराव एक प्रकारे तसं झालेलं आहे. त्याच्यामुळे गावी जाऊन खूप माझा फायदा झालेला आहे. बऱ्याचशा गोष्टी की नाही मला शिकायला भेटलेल्या आहेत. तर केळफुलं साफ करायच्या आधी हाताला मी घेतलेलं आहे तेल लावून, कोणतं पण तेल लावून घ्यायचं, खोबरेल तेल आहे, गोडं तेल आहे, म्हणजे आपण जेवणामध्ये वापरतो ना ते तेल. आणि मग हे केळफूल साफ करायचं, नाही तर आपली हाताची स्किन आहे ना ती काळी पडते आणि म्हणजे ते कधी कधी काय होतं स्किन निघते सुद्धा. त्याच्यामुळे तेल लावलं ना का हातात म्हणजे काळेपणा येत नाही आणि स्किन पण आपली खराब होत नाही. मग तर इथे मी केळफूल साफ करताना ते फुलाच्या मध्ये की नाही एक काळा असा असा लांब असा दांडा असतो तो, म्हणजे कधी कधी वरती ते सफेद पण असतं आणि काळा पण असतं आणि एक असं पातळ असं पापुद्रा असतो खालच्या साईडला, ते असं काढून घ्यायचं. कधी कधी एक असतं, कधी कधी ते पातळवाले ना दोन पण असतं. आणि हे जर का एक जरी राहिलं तर सगळी भाजी की नाही आपली कडू होते आणि कधी कधी केळफुलाची भाजी कडू होते आणि असते, कारण असं माझ्या बाबतीमध्ये एकदा दोनदा झालेलं आहे की केळफुलाची भाजी ना कडू झाली होती. त्याच्यामुळे ही भाजी बनवताना खूप काळजीपूर्वक करावी लागते. तर भाजी साफ करून झाल्यानंतर ती चिरली आणि पाण्यामध्ये ठेवली भिजत, कारण जर का आपण बाहेर अशी ठेवली तर भाजी ही क काळी पडून जाते आणि त्यात की नाही असा चिकटपणा असतो, त्याच्यामुळे ही पाण्यामध्ये भिजत घालून ठेवावी लागते आणि दुसऱ्या दिवशी ही भाजी आपल्याला करायची असते.
नीट आराम आरामात करतो आणि मग धावायचं. लेट झालं ते.
आज आज व्हॅलेंटाईन डे आहे ना म्हणून.
व्हॅलेंटाईन डे नाही, प्रेमाचा दिवस. व्हॅलेंटाईन डे ते येईल नंतर.
हा मग ते प्रेमाचा दिवस आहे, मग माझ्यासाठी काय मग?
प्रेमाचा दिवस. मी एवढा सगळा तुझ्यासाठीच आहे, बाकी कोणासाठी आहे? मग हा हा, अख्खं पूर्ण आयुष्य तुमच्यासाठी आहे.
हे मी रोज ऐकते.
अजून काय हवं बोला. संध्याकाळी काहीतरी खाऊ, बाकी काय करू शकतो त्याच्या पलीकडे आपण काय करू शकत नाही.
जावा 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 तुमच्या कामाला जावा. झालं झालं.
झालं झालं.
आणि आत्ता संध्याकाळची वेळ आहे. मगाशी तुम्हाला बघा म्हणाली, मगाशी म्हणजे सकाळी तुम्हाला म्हणाली होती की आज आम्ही संध्याकाळी बाहेर जाणार आहोत करिश्माचं बर्थडे सेलिब्रेशन करायला. पण मगाशी तिचा कॉल आला, ती थोडीशी कामामध्ये बिझी आहे आज, त्याच्यामुळे आजचं प्लॅन कॅन्सल झालेलं आहे आणि म्हणजे दोन दिवसानंतर जायचं ठरलेलं आहे. <laughs> त्याच्यामुळे मला वाटतं तुम्हाला ही गोष्ट सांगते मी, दोन दिवसांनी होईल सगळं सेलिब्रेशन. आणि आता कुणालचे बाबा चाललेत बाहेर, आहे एक मोठं काम आहे ते आता करायला ते चाललेत, मीटिंग आहे. आणि आपला शेरू वाघ्या म्हणजे शेरू ना अजून पण झोपेमध्येच आहे, दुपारी झोपला होता. आणि वाघ्या उठल्या, वाघ्या इथे वाघी, हा बघा शेरू बघा इथे झोपलेला आहे. तर चला आता थोडंसं माझं एडिटिंग करायचं बाकी आहे, ते मी करून घेते. आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.